नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा एक अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो म्हणजे डावा डोळा फडफडणे हे शुभ असते की अशुभ. पुरुषांचा डावा डोळा फडफडल्यास काय होते, स्त्रियांचा डावा डोळा फडफड करत असेल तर कोणते संकेत मिळतात, डावा डोळा फडफडणे किंवा उडणे याचा काय अर्थ होतो आणि त्यावर काय उपाय करावेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, समुद्रशास्त्रानुसार तसेच शकुनशास्त्रामध्ये काही शुभ अशुभ संकेत सांगितलेले आहेत. त्याप्रमाणे काही नैसर्गिक संकेत आपल्याला मिळत असतात. या संकेतांचा आपल्याला योग्य अर्थ लावता आला पाहिजे तर नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. डोळा फडफडणे किंवा डोळा उडणे याबद्दल काही समज गैरसमजसुद्धा आहेत, परंतु सर्वसाधारणपणे जेव्हा आपण बघतो तेव्हा डोळा फडफडणे याला काहीतरी अर्थ असतो आणि त्याद्वारे आपल्याला काही महत्त्वाचे संकेत मिळत असतात. तसेच डोळा का फडफडतो आणि त्यावरील उपाय काय याबद्दल सुद्धा आपण बघणार आहोत. तर मंडळी, स्त्रियांचा डावा डोळा फडफडणे किंवा उडणे हे अतिशय शुभ संकेत असतात. डावा डोळा फडफडणे म्हणजे चांगल्या घटना घडतील, धनलाभासंबंधी सुद्धा संकेत आहेत, आर्थिक अडचणी कमी होतील, तसेच शुभ वार्ता मिळेल असे संकेत असतात. मात्र स्त्रियांचा उजवा डोळा फडफडणे हे अशुभ संकेत मानले जातात. उजवा डोळा फडफडणे याचा अर्थ घरगुती अडचणी, वादविवाद, मतभेद होण्याचे हे संकेत असतात. तर उजवा डोळा उडाल्यानंतर कटकटी भानगडी होतात असा अनुभव हजारो महिलांना आलेला असतो. डावा डोळा फडफडण्याच्या बाबतीत बघितले तर पुरुषांसाठी याच्या अगदी उलट घडते. पुरुषांचा उजवा डोळा फडफडल्यास चांगले संकेत मिळतात, शुभ वार्ता मिळेल, आर्थिक परिस्थिती सुधारेल किंवा चांगल्या घटना घडतील असे संकेत मिळतात. तर पुरुषांचा डावा डोळा किंवा डावी पापणी फडफडत असेल तर कटकटी, भानगडी तसेच वादविवाद होतील असे संकेत असतात. आता हेच संकेत स्त्री पुरुषांची डावी किंवा उजवी पापणी उडत असेल किंवा डोळा लवणे या बाबतीत सुद्धा लागू होतात. ज्या व्यक्तीचा सिक्स्थ सेन्स म्हणजे सहावी इंद्रिय शक्ती जास्त असते अशा व्यक्तींना डोळा उडणे, फडफडणे याचा अंदाज येतो आणि पुढे काय घडू शकते याचा अर्थ लावता येतो. मात्र सिक्स्थ सेन्स कमी असेल तर डोळा फडफडणे यासारख्या संकेतांबद्दल लवकर कळत नाही. काही लोक डावा डोळा फडफडणे, डोळा उडणे, डोळा लवणे या गोष्टी अंधश्रद्धा मानतात. तर ज्यांची श्रद्धा आहे अशा धार्मिक वृत्तीच्या लोकांना हे संकेत कळत असतात आणि ते त्याचा योग्य तो वापर करून घेतात. डावा किंवा उजवा डोळा फडफडणे याबाबत मी स्वतः अनेक वेळा अनुभव घेतलेला असून अनेकदा त्याचा उपयोगसुद्धा केलेला आहे. डोळा उडण्यासंबंधीचे हे ज्ञान आपल्याकडे पूर्वापार चालत आलेले आहे आणि ते पुढच्या पिढीला कळावे यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
डोळा उडणे किंवा डोळा फडफडणे हे शरीर स्वास्थ्यासंबंधी तक्रारी निर्माण झाल्याचे लक्षण असल्याचे काहीजण मानतात. पुरेशी झोप न होणे, सतत जागरण करणे, चहा कॉफीचे जास्त सेवन करणे, अतिश्रम करणे किंवा व्यसन असणे किंवा जो थकवा येतो त्यामुळे सुद्धा डोळे फडफडतात. तसेच मॅग्नेशियमची कमतरता निर्माण झाल्यामुळे सुद्धा डोळा फडफडतो किंवा डोळा उडतो. डोळा फडफडत असेल तर काय उपाय करावेत? तर सर्वात प्रथम जागरण टाळलं पाहिजे, पुरेशी झोप घ्यावी, चहा कॉफी जास्त पित असाल तर त्याचे प्रमाण कमी केले पाहिजे, लॅपटॉप कॉम्प्युटरवर जास्त वेळ काम करत असाल तर ते कमी करावे, व्यसन असेल तर त्याचं प्रमाण कमी करावं. हे साधे आणि छोटे उपाय आहेत. डावा डोळा फडफडणे याबद्दल अनेकांनी हा प्रश्न विचारला होता. त्यासाठी आपलं पूर्व परंपरागत ज्ञान, शकून अपशकून तसेच वैयक्तिक अनुभव हे पुढच्या पिढीला सांगण्याच्या उद्देशाने व्हिडिओ बनवलेला आहे. अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.